Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. अमरावतीच्या चांदूर बाजार तालुक्यात सहा वर्षीय मुलीवरील छप्पन्न वर्षीय नराधमाचा अत्याचार. छप्पन्न वर्षीय नराधमाला पोलिसांकडून तातडीने अटक. पालकांनी शाळेचा सीसीटीव्ही तपासल्यानंतर तक्रार नोंद. राज्यात महिला लैंगिक अत्याचाराच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होत आहे. दिवसभरात एकतरी महिला नराधमाच्या वासनेला बळी पडत आहे. शहरापासून खेड्यांमध्येही महिलांवर अत्याचार होत आहेत. महिलांपासून चिमुरड्या मुलीही अत्याचाराच्या बळी ठरत आहेत. अमरावतीमध्येही अवघ्या सहा वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील एका गावात मुलगी अत्याचाराला बळी पडली. या गावातील शाळेतील सहा वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी छप्पन्न वर्षीय व्यक्तीला तात्काळ अटक केली आहे. नराधमाने मंगळवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास पीडित चिमुरडीला शाळेच्या आवारात नेऊन तिच्यासोबत हे कृत्य केलं. या कृत्यानंतर पीडित मुलीने घरी जाऊन आईवडिलांना याविषयी माहिती दिली. त्यानंतर आईवडिलांनी शाळेत जाऊन सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यात संशयिताची हालचाल दिसल्यानंतर कुटुंबियांनी ताकडी तातडीने तक्रार दाखल केली. चांदूर बाजार पोलिसांनी तातडीची कारवाई करत आरोपीला ताब्यात घेतले. या प्रकरणी चांदूर बाजार पोलीस स्टेशनचे ठाणेदार अशोक जाधव यांनी पुढील तपास सुरू केला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विक्रम ढोके, चांदूर बाजार, अमरावती.